फायनली मित्रांनो मी पोहोचलेलो आहे कॅनलवरती आणि आलेलो आहे कॅनलवरती आणि आता चाललेलो आहे पाण्यापाशी मित्रांनो.
फुडली पाईपला.
चांगलं झालं, ओके. तर मित्रांनो दिसत आहे तुम्हाला पाणी आणि कॅनल. मित्रांनो मी काय करतोय, काय आहे मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाचा खूप त्रास होतोय मित्रांनो. त्याच्यामुळं डोळ जळजळ, त्रास, चेहरा ओढून येतोय. थोडंसं पाणी मारल्यामुळं फ्रेश होतो चेहरा, बरं वाटतं मित्रांनो, एकदम मस्त वाटतं. मित्र म्हणतोय पोवायला पाहिजे लो, पाण्यामध्ये पोहलंच पाहिजे. काय छान आहे राव पाणी उन्हाळ्या दिवसात, वा ऑसम. प्रतापच्या पाईपेसारखा रोज प्रॉब्लेम, घोटाळा, मोटरीचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळं मला हे सारखं कॅनलवर यावं लागतं मित्रांनो. आणि रोजच कॅनलची भेट घडते. आणि तुम्ही म्हणणं म्हणत असाल की रोजच का कॅनलवर काय करतो, तर या प्रतापमुळे यावं लागतं मला. ओके, चला तर मग जाऊया. हा प्रतापचा शब्द मोडू शकत नाही, तो फ्रेंड आहे ना आपला. तर आलेलो आहे कॅनलमधून बाहेर आणि दिसत आहे नजारा. ओय कसा आहे look, have a nice look and very very. Finally मित्रांनो ऊन लागत आहे आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत मित्रांनो, खूप ऊन लागत आहे. तुम्हाला दिसत आहे सगळीकडे ऊन लागत आहे आणि खूप त्रास होतोय मित्रांनो. तरी पण मी चाललेलो आहे शेतामध्ये, आपल्या रानामध्ये. आणि आता होतो मित्रांनो मी गाडीवरती आणि आता चाललेलो आहे चालत. दिसत आहे तुम्हाला शेतामध्ये चाललेलो आहे, आपल्याला काम आहे थोडंसं. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे ऊसाच्या रानामध्ये किंवा ऊसाच्या शेतामध्ये आणि आपण घेतलेला आहे खोर. हे दिसत आहे तुम्हाला खोऱ्या, तर आपण खोरे घेऊन चाललेलो आहे. आपल्याला आहे थोडं काम आणि खोऱ्यानं मित्रांनो खोऱ्यानं दंड तासणार आहे मी आता आणि चाललेलो आहे दंड तास आहे. चला तर जाऊ जाऊ जाऊया आणि तुम्हाला दाखवतो दंड कसा तासायचा मित्रांनो. चला उन्हाळ्याच्या दिवसात मित्रांनो काम कसं करावं लागतंय, भर उन्हात तर काम करता येत नाही. भर उन्हात काम करायला गेल्यानंतर प्रॉब्लेम येऊ शकतो, आजारी पडू शकतो, चक्कर येऊ शकते. त्यामुळं उन्हाळ्याचं काम नाही करायचं मित्रांनो. तर काम कधी करायचं, ऊन उतरल्यानंतर चारच्या आसपास, आणि ऊन कमी झालं मग कामाला लागायचं आणि काम करायचे. चला तर जाऊया. आपली गाडी लावलेली आहे तिथं दिसत आहे तुम्हाला. आणि आता इथं आलेलो आहे होंडीच्या रानात. हे तुम्हाला दिसत आहे होंडी. आणि आता ह्या होंडीत हे आपल्याला दंड तासायचा आहे. हे दिसत आहे तुम्हाला मित्रांनो, खुरपण लावलं होतं याला होंडीला, खुरपून घेतलं आणि हे दंड पण खुरपून महिला मंडळाने काढलेला आहे. आणि आता हा दंड आपण तासणार आहे खोऱ्याने. चला तर जाऊया, खोरून खोऱ्याने तासून टाकूया दंड. मी दिसत आहे मित्रांनो तुम्हाला दंड. आणि आता हा दंड आपण तासणार आहे. ओके, दंडात म्हणजे घाण लय झाली होती मित्रांनो, गवत वाढलं होतं, माती वाढली होती. आणि आता आपण हे तासणार आहे. तर काढूया तासून मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो तासून टाकतो मी. फायनली मित्रांनो दंड तासत नेलेला आहे, तुम्हाला दिसत आहे. आणि एंडपर्यंत इथून नेलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. घाण यातले काय सगळे काढलेले आहे खोऱ्यानं तासून मित्रांनो. आणि एंडपर्यंत गेलेला आहे दंड. पाय पाणी आता व्यवस्थित बसेल, काय अडचण येणार नाही मित्रांनो. तुम्हाला दिसत आहे. तर आता दंड झालेला आहे करून. आता मित्रांनो जायचं आहे आपल्याला वैरणीला, म्हशी वैरण आणायला. तर चला तर जाऊया मग वैरणीला आणायला. आणि हो मित्रांनो, ही बघा घाम किती आलेला आहे. घाम येतोय मित्रांनो. उन्हात काम करायचं म्हणल्यानंतर सोपं नसतंय, घामाच्या धारा लागतात, दिसत आहे तुम्हाला. चला तर मग वैरणी घेऊन येऊ. आपली इकडे गाडी लावलेली आहे मित्रांनो, चाललेलो आहे आपण आता. आणि मित्रांनो ऊस काय सुधारणा आहे, ऊस मोडाच्या गतीला आलेला आहे असं वाटतंय मला. ऊसाचं पाहिजे तसा हीच होईना, ऊस मोडाच्या गतीला आलेला आहे मित्रांनो. चला तर मग बघूया त्याचं काय आहे होतंय ते, आणि बघू मग परत कार्यक्रम लावू. ही आहे विळा मित्रांनो, हे आहे गिनी गोल, गिनी गोल किंवा घास, जनावराचा चारा म्हणून मित्रांनो तुम्हाला दिसत आहे चारा ह्या.
उन्हाळ्या दिवसात असं चारा कुठं कुठं हिरवळ आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. हो, तिकडं हाय करतो एक जोडीदार. आणि कसं आहे गिनी घासाचा ताटवा मित्रांनो, हिरवा गार आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. नवीन अजून फुटायला लागलेली त्याची एक लाईन आहे, दोन सरी असे फुटायला लागलेले आहे, दिसत असं हिरवी हिरवेगार आहे. पाठीमागं फुटूनच घास लगे तयार होतोय मित्रांनो. जनावरांच्या चाऱ्यासाठी ही एकदम योग्य आहे बघा मित्रांनो, हा घास एकदम योग्य. म्हणजे जर ही पोळ तोडत गेलं तरी परत पाठीमागं अजून फुटत येतं आहे. त्याला काय जास्त म्हणजे डबल डबल लागण वगैरे करायची गरज पडत नाही, काय नाही काय नाही. हे दिसतंय का किती उंच आणि मोठ्या प्रमाणात घास आहे मित्रांनो. आणि पाठीमागं परत फुटत पण आलेला आहे. आणि आपली वैरण जवळ आलेली आहे मित्रांनो. बोला, काय नाही कसं काहीतरी असेल. होय, दुसरं कोण आलं नाही का अजून? होय, बरं. तर मित्रांनो दिसत आहे तुम्हाला लांबच्या लांब सरी आहे त्या घासाच्या. आणि आपण चाललेलो आहे वैरणीला या रस्त्याने. आपला तो रस्ता आज संपलेला आहे मित्रांनो आणि आता जात आहे या रस्त्याने. चला तर जाऊया मग वैरण काढा. हे आहे घासाच्या सऱ्या. उन्हाळ्या दिवसात कुठं कुठं राहिलेलं आहे गावात मित्रांनो. चाऱ्याची खूप कमतरता होत चाललेली आहे सध्याला उन्हाळ्या दिवसामध्ये. फायनली मित्रांनो मी आलेलो होतो वैरणीला आणि म्हशीला वैरण घेऊन चाललेलो आहे, दिसत आहे तुम्हाला. हे आणलेलं आहे वैरण मी आणि चाललेलो आहे मी. आणि माझ्यासोबत मी एक भोपळा आणलेला आहे आपल्या शेतातून, म्हणजे एक बाजूवाल्याला बाजूवाल्या शेतामध्ये भोपळ्याचं रान आहे मित्रांनो. तर मित्र भेटला आणि म्हणला नाही भोपळा वास खायला, म्हणून मी भोपळा घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि आपली गाडीत आहे आणि आता आपण चाललेलो आहे. आणि आता सूर्य पण मावळा गेलेला आहे मित्रांनो, तुम्हाला दिसतो आहे का नाही? सूर्य मावळा गेलेला आहे मित्रांनो, दिसत नाही वाटतं सूर्य. ओके, नाही दिसत, सूर्य मावळा गेला. हा गेलेला दिसतोय तुम्हाला, सूर्य मावळा गेलेला आहे. चला तर जाऊया आपण पण मग.